नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, काल एक वृत्तवाहिनीवर बातमी पाहायला मिळाली, ते म्हणजे उद्धव ठाकरे अधिवेशनाला उपस्थित राहणार. आता ही बातमी जी आहे ती दाखवण्याचा उद्देश अर्थातच उद्धव ठाकरेंचं महिमामंडन करणं. मुळातच उद्धव ठाकरे हे ज्यावेळेला अधिवेशनाला उपस्थित राहतील, मग ते नागपूरला असो, मुंबईत असो, कुठेही असो, त्यावेळेला एक ते निव्वळ आमदार असतात. पण त्या आमदारकीच्या पलीकडे जेव्हा ते अधिवेशनाच्या बाहेर असतात तेव्हा ते त्यांच्या पक्षाचे नेते असतात. पण अधिवेशनात सभागृहामध्ये ते एक फक्त आमदार म्हणून तिथे काम करत असतात आणि महत्त्वाची जबाबदारी असते ती अंबादास दानवे यांच्यावर, कारण ते विरोधी पक्षनेते आहेत विधान परिषदेतले. पण बातमी दाखवताना मात्र उद्धव ठाकरे अधिवेशनाला उपस्थित राहणार. बाकीच्या कुठल्याही आमदारांच्या बाबतीत, अगदी मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत किंवा फडणवीसांच्या बाबतीत, अजित पवारांच्या बाबतीत असं सांगितलं जात नाही की हे आज अधिवेशनाला उपस्थित राहणार. ते उपस्थित राहतातच, कामकाजाचा भाग आहे, त्यासाठी प्रत्येक आमदाराने, मंत्र्यांनी उपस्थित राहून त्या त्या ठिकाणी आपल्या प्रश्नांची उत्तरं देणं, प्रश्न मांडणं, लक्षवेधीच्या माध्यमातून प्रश्न मांडणं, जनतेच्या मनात असलेले प्रश्न मांडणं, त्याची उत्तरं मिळवणं, सरकारची कोंडी करणं, हे सगळी कामं जी आहेत ती आमदारांची असतातच आणि उत्तरं देणं ही मंत्र्यांची कामं असतात. त्यामुळे स्वतंत्र असं कोणालाही स्थान नाही आहे तिकडे. पण उद्धव ठाकरेंच्या बाबतीत मात्र हे होत असतं आणि त्यामुळे उद्धव ठाकरे हे अधिवेशनाला उपस्थित राहणार अशी बातमी दिली जाऊ शकते. आता नागपूरला अधिवेशनादरम्यान उद्धव ठाकरे उपस्थित राहिले, पण अधिवेशनामध्ये प्रत्यक्ष सभागृहामध्ये उद्धव ठाकरे काही बोलताना आपल्याला दिसत नाहीत. एखाद्या महत्त्वाच्या प्रश्नावर ते बोलतायत, सखोल त्या संदर्भातलं काहीतरी माहिती त्यांना हवी आहे मंत्र्यांकडून, याविषयी ते बोलताना दिसत नाहीत. कारण स्वाभाविकच एक नेता म्हणूनच आत्तापर्यंत त्यांची वाटचाल झालेली आहे. त्यामुळे आमदार म्हणून आपण काय बोललं पाहिजे, कशा पद्धतीने कामकाजामध्ये सहभागी व्हायला पाहिजे, कोणत्या प्रकारचे प्रश्न उपस्थित केले पाहिजेत, त्या प्रश्नांची उत्तरं मंत्र्याकडून मिळतात की नाही, मिळाली नाही तर त्या मंत्र्यांची कशी कोंडी करता येईल, सरकारची कशी कोंडी करता येईल, याविषयी काहीतरी विचार केला पाहिजे. तसं उद्धव ठाकरेंचं दिसत नाही. आणि त्यामुळे सोमवारी ज्या वेळेला विधान परिषदेचं कामकाज ज्या ठिकाणी सभात्याग झाला आणि सगळे आमदार बाहेर पडले विरोधी पक्षातले, त्यानंतर उद्धव ठाकरे बाहेर येऊन पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्या नेहमीच्या भाषणाच्या शैलीमध्ये बोलायला लागले.
मग त्यांनी कुठे नरेंद्र मोदींचा विषय आणला, कुठे आपल्या मोर्चाचा विषय आणला आणि या सगळ्या विषयांवर ते चर्चा करत होते. दाऊदचा विषय होता, सलीम कुत्ताचा विषय होता, अशा सगळ्या विषयांवर ते भरभरून बोलत होते. पण हेच विषय त्यांना अधिवेशनामध्ये का मांडता येत नाहीत, ते का मांडत नाहीत असा प्रश्न निर्माण होतो. मुळात अधिवेशन त्यासाठीच असतं. उद्धव ठाकरे आज अधिवेशनाला येणार म्हणजे अधिवेशन हे काय कोणता तरी एक आपला मेळावा भरलेला आहे आणि त्याच्यात येणार आणि फेरफटका मारणार, काय आज इकडे बघायला ठेवलेलं आहे, प्रदर्शनासाठी काय मांडलेलं आहे ते बघण्यासाठी अधिवेशन नाहीच आहे. अधिवेशनामध्ये सगळ्यांनी येऊन आपापले प्रश्नच मांडायचे असतात आणि गांभीर्याने ते अधिवेशन घ्यायचं असतं. जी काय वेळ अध्यक्ष देतील तेवढ्या वेळेत आपण जास्तीत जास्त मुद्दे उपस्थित करून सरकारकडून त्या प्रश्नांची उत्तरं मागितली पाहिजेत. उद्धव ठाकरे तसं काय करताना दिसले नाहीत. विरोधी पक्ष नेते म्हणून विधान परिषदेमध्ये अंबादास दानवे ती भूमिका मांडतात, त्या भूमिकेमध्ये असतात. पण उद्धव ठाकरेंना कदाचित ती सवयच नसल्यामुळे आणि एक नेता म्हणूनच ती सवय असल्यामुळे की कुठेही जायचं तिथे भाषण करायचं, पत्रकार परिषद घेतली की सरसकट सरकारवर टीका करायची सगळ्या मुद्द्यांवर, तसं भाषण अधिवेशनामध्ये चालत नाही. अधिवेशनामध्ये त्यानुसार जिथे जे काही प्रश्न असतील, जे काही तुम्ही प्रश्न मांडणार आहात त्यानुसारच बोलावं लागतं आणि ती सवय उद्धव ठाकरेंना नाही, त्यामुळे ते बोलताना दिसत नाहीत. आणि म्हणून सभात्याग झाल्यावर ते बाहेर आले आणि त्यांनी सगळ्या विषयांवर बोलायला सुरुवात केली. जी पत्रकार परिषद त्यांनी नागपूरला घेण्याची गरज नव्हती, ते मुंबईत येऊनही तशीच पत्रकार परिषद घेऊ शकतात, अन्यत्र कुठेही घेऊ शकतात. तिथे मात्र अंबादास दानवे बाजूला मुकाट अगदी उभे होते. जे प्रश्न त्यांनी तिथे मांडायला पाहिजे होते की सभात्याग कशासाठी केला, कोणत्या मुद्द्यावर सभात्याग केलेला आहे, जी ती सोलर इंडस्ट्रीमध्ये जो काय स्फोट झाला त्यात जे मृत्यू झाले 9, त्या मुद्द्यावर सभात्याग केलेला आहे, तर तो का सभात्याग करण्याची गरज होती वगैरे या विषयावर बोलायला पाहिजे. पण तो विषय राहिला बाजूला, नको ते विषय आले. Narendra Modi आत्ताच चंद्रावर आपलं चांद्रयान गेलेलं आहे, त्यामुळे मोर्चामध्ये सगळी माणसं जी आहेत ती चंद्रावरूनच बोलवली होती असा टोमणा त्यांनी मारला. आता हे टोमणे मारण्यासाठी अधिवेशनाची अजिबात गरज नाही, अधिवेशनाच्या परिसरातही जाण्याची गरज नाही. त्यामुळे असं वाटायला लागतं की अधिवेशनासाठी सभागृहामध्ये अंबादास दानवे हे विरोधी पक्षनेता आहेतच, पण बाहेर काय आहेत, तर बाहेर विरोधी पक्षनेता कोण आहेत, तर उद्धव ठाकरे आहेत. तिकडे अंबादास दानवेंचं काहीच चालत नाही, सभागृहामध्ये टोमणे मारता येत नाहीत, अगळपगळ काही बोलता येत नाही, त्यामुळे तिकडे गप्प बसायचं, तिकडे फार काय बोलायचं नाही, गंभीर विषयावर चर्चा करायची नाही. आणि बाहेर आल्यावर अंबादास दानवे गप्प होतात, तिकडे उद्धव ठाकरे सगळ्या विषयांवर बोलायला लागतात भाषण केल्याप्रमाणे.
त्यामुळे त्याचं एक गांभीर्य निघून जातं. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी अधिवेशनाला येणार, उद्धव ठाकरे की त्यांची उपस्थिती आहे याचा अर्थ नेमका काय होतो की फक्त एक नेता म्हणून ते येणार, एक बघणार येऊन आतमध्ये सभागृहात काय काय कामकाज चालतं, सगळे कसे बोलतात हे बघणार आणि बाहेर जाणार आणि बाहेर गेल्यावर पुन्हा पत्रकारांसमोर सरकारवर टीका करणार. त्याला ना नेमका कोणता मुद्दा आहे, कोणत्या मुद्द्यावर नेमकी टीका करायची आहे, कशासाठी सभात्याग केलेला आहे, कोणता प्रश्न महत्त्वाचा आहे महाराष्ट्रातला, याविषयी सविस्तर बोलूया, तसंही नाहीये. हीच अगदी परिस्थिती लोकसभेमध्ये सुद्धा पाहायला मिळाली. अगदी सोमवारी 33 खासदारांना निलंबित करण्यात आलं. कारण काय होतं तर तिथेही त्यांनी गोंधळ घातला सगळ्या विरोधी पक्षातल्या खासदारांनी. कोणतंही ऐकायचं नाही, कोणत्याही कामकाजात नीट भाग घ्यायचा नाही, अमित शहांनी उत्तर दिलं पाहिजे, नाही देत तर आम्ही गोंधळ घालणार म्हणून त्यांना निलंबित केलं. तर निलंबित केल्यानंतर मग हे सगळे खासदार गांधींच्या पुतळ्यासमोर जाणार, तिथे आंदोलन करणार, फोटो सेशन करणार आणि पत्रकार आले की पत्रकारांसमोर सरकारवर टीका करणार. पण तेच प्रश्न तुम्ही अधिवेशनादरम्यान मांडा, सभागृहात मांडा आणि जनतेला दाखवून द्या की तुम्ही किती त्या प्रश्नांबद्दल गंभीर आहात, कसं तुम्ही सरकारची कोंडी करताय, सरकारकडून ती उत्तरं मागण्यासाठी सरकारला कसं मजबूर करताय, हे तुम्ही दाखवलं पाहिजे. पण ते कुठेच दिसत नाही. हे उद्धव ठाकरे अधिवेशनाला येणार याला काहीच अर्थ नाही. त्या अधिवेशनामध्ये ते काय बोलणार, कोणत्या विषयावर ते सखोल बोलतायत, अशा कशा पद्धतीने चर्चा करतायत, कसं सरकारला कोंडीत पकडतायत, हे महत्त्वाचं असतं. पण तसं कुठेच दिसत नाही. आणि त्यामुळे हा विषय आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून मांडला की अधिवेशनामध्ये उद्धव ठाकरे हे गप्प बसतात, कारण तिथे त्यांना अगळपगळ बोलता येत नाही, बाहेर मात्र ते येऊन बोलतात. त्यामुळे अधिवेशनात सभागृहामध्ये विरोधी पक्षनेता अंबादास दानवे आहेत आणि बाहेर विरोधी पक्षनेता उद्धव ठाकरे आहेत. हा त्याच्यामुळे फरक झालेला आहे. तुम्हाला विषय कसा वाटला आहे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.